जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम हे म्हणत तीनदा रामाचं नाव घ्यायचं. नंतर दिवा लावून हे खाली दिलेलं स्तोत्र वाचायचं. राम म्हणजे धर्माचा आधार आहे. राम म्हणजे सत्याचा मार्ग आहे. राम म्हणजे प्रेम, करुणा आणि शांततेचं प्रतीक आहे. रामाचं नाव घेतलं की मन शांत होतं, संकट दूर होतात आणि जीवनात विजय मिळतो. हे श्रीराम, तुला मी नमन करतो. तुझं रूप सुंदर आहे, डोळ्यात करुणा आहे, हातात धनुष्य बाण आहे आणि चेहऱ्यावर तेज आहे. तू सीतेचा पती आहेस, हनुमंताचा स्वामी आहेस, भक्तांचा रक्षक आहेस. राम नामाचं स्मरण केलं की पाप नष्ट होतात. राम नामाचं स्मरण केलं की मृत्यूची भीती जाते. राम नामाचं स्मरण केलं की घरात सुख समृद्धी येते. राम नामाचं स्मरण केलं की शत्रूचा नाश होतो. हे श्रीराम, तुझ्या चरणी बसलो की भीती वाटत नाही. तुझ्या नावाचा जप केला की आयुष्य आनंदमय होतं. तुझ्या स्मरणानं मला सद्बुद्धी मिळते. तुझ्या कृपेने माझ्या जीवनात नेहमी विजय राहतो. सीतेसकट श्रीरामाचं दर्शन घेतलं की पाप नष्ट होतात. लक्ष्मणासकट श्रीरामाचं स्मरण केलं की संकट दूर होतात. हनुमंतासकट श्रीरामाचं नाम घेतलं की सर्व अडथळे संपतात. हे रामचंद्रा, तू माझं रक्षण कर. माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी ठेव. माझ्या जीवनात सत्याचा मार्ग दाखव. माझ्या मनात नेहमी तुझं नाव घुमू दे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. शेवटी 108 वेळा मनात किंवा मोठ्यानं म्हणायचं, श्रीराम जय राम जय जय राम. हे स्तोत्र रोज म्हणायला हरकत नाही, पण दसऱ्याच्या दिवशी हे भक्तिभावानं म्हटलं तर फारच फलदायी ठरतात. संकट दूर होतात, घरात शांतता नांदते आणि आयुष्यभर श्रीरामाची कृपा मिळते. दशहरा म्हणजे विजयादशमी. हा दिवस फार मोठा आणि शक्तिशाली मानला जातो. या दिवशी केलेले उपाय आयुष्यात खूप प्रभावी ठरतात असे शास्त्र सांगते. रामाने रावणावर विजय मिळवला तोच दिवस म्हणजे विजयादशमी. त्यामुळे या दिवशी केलेली प्रार्थना, जप, सेवा आणि उपाय हे जीवनातील अडथळे दूर करून यश, सुख आणि समृद्धी देतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आंघोळ करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळसर कपडे घालावे. घरासमोर रांगोळी करून तुळशीला किंवा देवघरातील देवांना नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास या दिवशी शमीचे पानं, आपल्याकडे सोनं म्हणतात, आणून देवाला अर्पण करावे आणि नंतर मोठ्यांना, नातेवाईकांना देऊन सोने दान करावे. दान केल्यानेच पुण्य मिळते. यामुळे पैशाची कमतरता दूर होते असे मानले जाते. एक खास उपाय म्हणजे या दिवशी भगवान रामाचे स्तोत्र किंवा श्रीराम रक्षा स्तोत्र मनापासून म्हणावे. श्रीराम रक्षा स्तोत्र वाचल्याने आयुष्यातील संकटे दूर होतात, शत्रू शांत होतात आणि मनाला धैर्य मिळते.
श्रीरामाचे नाव घेऊन 11, 21 किंवा 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम असा जप करावा. हा जप केलेला तरंग घरभर पसरतो आणि घरातील वाईट शक्ती दूर होतात. दुसरा प्रभावी उपाय म्हणजे या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा गोडधोड दान करा. हे दान केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि घरात सुखशांती टिकते. महिलांनी या दिवशी कुंकवाने घराच्या उंबरठ्यावर स्वस्तिक किंवा श्रीरामाचे नाव लिहावे. असे केल्याने घरात वाईट शक्ती येत नाही आणि समृद्धी वाढते. आणखी एक उपाय म्हणजे या दिवशी घराच्या देवघरात लिंबाच्या पानांचं तोरण बांधावं. हे तोरण निगेटिव्हिटी ऊर्जा दूर करून घरात सुखशांती देते. जर कोणाला सतत संकटे येत असतील, नोकरी व्यवसायात अडथळे येत असतील तर दशमीच्या दिवशी संध्याकाळी दिवा लावून त्यात थोडे गूळ टाकून श्रीरामाच्या नावाचा जप करावा. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून या विजयादशमीला शक्य तेवढे श्रीरामाचे स्तोत्र म्हणावे, रामाचे नामस्मरण करावे आणि दानधर्म करावा. हे उपाय साधे असले तरी अत्यंत प्रभावी आहेत आणि जीवनात विजय, शांती आणि समृद्धी आणतात. दशरा म्हणजेच विजयादशमी हा दिवस फार मोठा मानला जातो, कारण या दिवशी श्रीरामांनी रावणाचा नाश केला, देवीने महिषासुराला हरवलं, म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय झाला. म्हणून या दिवशी काही खास गोष्टी करायच्या असतात. या दिवशी शमीचं झाड आणि आपट्याचं झाड फार महत्वाचं आहे. आपट्याच्या पानांना आपण सोनं म्हणतो. ही पानं आपल्याला मिळालेले सोनं असतं. ही सोनं नातेवाईकांना द्यायची, ज्येष्ठ लोकांना द्यायची. यातून लक्ष्मी घरात येते. या दिवशी शमीचं झाड आणि आपट्याचं पानं फार महत्वाचं आहे. आपट्याच्या पानांना आपण सोनं म्हणतो. ही पानं आपल्याला मिळालेलं सोनं असतं. ही सोनं नातेवाईकांना द्यायची, ज्येष्ठ लोकांना द्यायची. यातून लक्ष्मी घरात येते, संपन्नता वाढते. स्त्रियांनी हे सोनं कपाळावर लावायचं, केसात ठेवायचं. यातून सौभाग्य टिकतात. आणि शमीच्या झाडाखाली जाऊन दिवा लावायचा, नमस्कार करायचा. हे केलं की संकट दूर होतात आणि शत्रूवर विजय मिळतो. संध्याकाळी रावण दहन होतात आणि त्याची राख खूप शुभ मानली जातात. ती राख घरात आणायची, चार कोपऱ्यात टाकायची. यातून वाईट शक्ती निघून जातात आणि शेतकरी ही राख शेतात टाकतात, म्हणजे पिकं चांगली येतात, कीड लागत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सोपा उपाय आहे. देवीसमोर दिवा लावायचा, लाल फुलं ठेवायची, तांब्याचं नाणं देवीच्या पायाशी ठेवायचं आणि नंतर लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायचं. यातून घरात पैशाची कमतरता राहत नाही. व्यापाऱ्यांनीही शमीची 2 पानं, थोडे तांदूळ आणि नाणं आपल्या गल्ल्यात ठेवायचं. यातून व्यापार वाढतो. स्त्रियांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवीला लाल चुनरी अर्पण करायची. मंगलसूत्रावर आपट्याचं सोनं स्पर्श करून ठेवायची. यामुळे घरात प्रेम, शांती आणि सौख्य नांदते. आरोग्यासाठी सकाळी देवीला पिवळ्या फुलांचा गजरा अर्पण करायचा. त्या फुलांच्या पाकळ्या घरात ठेवायच्या. घरात आजारी कोणी असेल तर त्यांच्या उशाखाली आपट्याचं सोनं ठेवायचं. यातून बरे होण्यास मदत होते असे सांगले जातात. विद्यार्थ्यांनी आपली पुस्तकं, पेन, वही देवीसमोर ठेवायची. त्यावर गंध फुलं ठेवायची. श्रीरामांचं नाव घ्यायचं. यातून अभ्यासात प्रगती होते, बुद्धी तेज होते. नोकरी शोधणाऱ्यांनी शमीच्या झाडाखाली बसून 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा. यातून अडथळे दूर होतात. सर्वात खास म्हणजे श्रीराम स्तोत्र म्हणायचं. सकाळी स्नान करून पूर्वेकडे तोंड करून बसायचं. समोर श्रीरामांचं चित्र ठेवायचं, दिवा लावायचा आणि राम स्तोत्र म्हणायचं. हे स्तोत्र म्हटलं की संकट दूर होतात, शत्रूवर विजय मिळतो, घरात शांतता येते. स्तोत्र संपल्यावर श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र 108 वेळा म्हणायचा. यातून जीवनात सुख, शांती आणि यश येते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर दसरा हा फक्त रावण दहनाचा सण नाही. दसरा हा फक्त रावण दहनाचा सण नाही. हा सण आहे नवमी. हा सण आहे नवीन सुरुवातीचा, आनंदाचा आणि विजयाचा. या दिवशी केलेले प्रत्येक छोट्या गोष्टीतून आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद, रामाची कृपा आणि देवीचा प्रसाद मिळतो.